नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ amarsinhalomateofficial. आज आपणास ऊस तसेच गहू आंतरपीक पद्धती कशा प्रकारे लागवड केली जाते याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, ऊस पिकापासून आपल्याला इन्कम मिळवण्यासाठी कमीत कमी बारा ते चौदा महिन्याचा कालावधी लागतो. या वेळेमध्ये ऊसाची लागवड करत असताना आपण जर याच्यामध्ये गहू पीक आंतरपीक मधून केलं तर एक अतिरिक्त इन्कम या गव्हापासून आपल्याला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीच्या पिकाची लागवड करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला आपल्या जमिनीला उभी त्याच पद्धतीनं आडव्या पद्धतीनं दोन वेळा खोल नांगरणी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एकरी सहा ते आठ टन चांगला कुजलेला शेणखत किंवा गांडूळ खत किंवा ऊसाची मुळी किंवा कोंबड खत किंवा कंपोस्ट खत टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या जमिनीचा सेंद्रिय खर्ब वाढेल, उपयुक्त जीवाणूची तसेच गांडुळांची संख्या देखील वाढेल. तर या पद्धतीनं सेंद्रिय खताचं नियोजन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या जमिनीला एक ते दोन कुळवाच्या पाळ्या मारायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला ऊसाची सरी पाडून घ्यायची आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला सरी पाडताना ऊसाची शक्यतो पूर्व पश्चिम आपल्याला सरी पाडायची आहे, कारण गहू हे जे पीक आहे हे थोडं जमिनीचा कस खाणारं पीक आहे. त्यामुळं सरी पाडताना नेहमी आपल्याला पूर्व पश्चिम सरी आपल्याला पाडायची आहे. मग आपापल्या जमिनीच्या प्रकारानुसार पोतनुसार आपण चार फुटी, पाच फुटी, सहा फुटी सरी पाडून घ्यायची आहे. सरी पाडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बेणे पद्धतीनं किंवा रोप पद्धतीनं ऊसाची लागण करून घ्यायची आहे. जर बेणे पद्धतीनं लागण करायची असेल तर सुरुवातीला बेणे प्रक्रिया करून घ्यायची आहे. पाणी द्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला सरी पाडल्यानंतर त्याला बेसल डोस टाकायचा आहे खतांचा, जेणेकरून आपली ऊसाची कांडी योग्य प्रकारे तसेच लवकर उगवण शक्ती होईल. तर या पद्धतीनं सुरुवातीला रोप किंवा कांडी पद्धतीनं ऊसाची आपल्याला लागवड करून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये बघा, सरी पाडल्यानंतर तुम्हाला खताचा बेसल डोस त्याच्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून आपला ऊसाचं रोप किंवा कांडी लवकर सेट होईल. ऊसाची लागवड केल्यानंतर आपल्याला हा जो बेड आहे तो आपल्याला स्प्रिंकलरच्या सहाय्याने भिजवून घ्यायचा आहे. बेड भिजवल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी वापसा स्थिती झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपला टोकन यंत्राच्या सहाय्यानं गव्हाचं बी आपला टोकन करायचं आहे. हे आपलं एकवीस एकोणनव्वद या वाणाचं गहू आहे. गव्हाची लागवड करण्यासाठी आपल्याला टोकन यंत्राच्या सहाय्यानं ह्याच्यामध्ये एक वळ गव्हाची आपल्याला टोकन करायचे आहे. जर आपला ऊस सहा फुटी सात फुटी असेल तर दोन वळी देखील आपण त्याच्यामध्ये टोकन यंत्राच्या सहाय्यानं टोकन करू शकतो. तर सुरुवातीला बियाला आपल्या बुरशीनाशक, कीटकनाशक तसेच जीवाणू संवर्धके याची बीज प्रक्रिया करायची आहे. त्यानंतर टोकन यंत्राच्या सहाय्यानं आपली जमीन मध्यम तसेच हलकी असेल तर आपल्याला टोचीच्या अंतरावर म्हणजे सहा सहा इंच अंतरावर पाच ते सहा बी एका ठिकाणी पाडायचे आहे. त्याच पद्धतीनं आपली जमीन बारीक काळी खोल कसदार असेल तर एकवीत अंतरावर म्हणजेच नऊ इंच अंतरावर पाच ते सहा बिया एका ठिकाणी आपल्याला टोकन यंत्रांना पाडायच्या आहेत. तर या पद्धतीनं तुम्हाला गव्हाची लागवड करायची आहे. त्याच पद्धतीनं पाणी व्यवस्थापन करत असताना आपल्याला पाट पाण्यानं किंवा आपण या ठिकाणी पाहत असाल ड्रीप जर असेल तर तुम्हाला ऊस तसेच गहू पिकाला टनेज काढण्यासाठी, आवरेज काढण्यासाठी ड्रीपच्या माध्यमातून तुम्ही योग्य प्रकारे खतं, संजीवक, कीटकनाशक, बुरशीनाशक यांचा वापर करू शकता. या पद्धतीनं शेतकरी मित्रांनो फवारणी करत असताना आपल्याला आपल्या ऊस तसेच गहू पिकाला लागू होतील या पद्धतीनं फवारणीचं नियोजन देखील करायचं आहे. या पद्धतीनं तुम्ही एक कमी कालावधीत चांगला नफा मिळवण्यासाठी ऊसामध्ये गहू या आंतरपिकाची लागवड करू शकता. या पद्धतीनं शेतकरी मित्रांनो ऊस तसेच गहू पिकाची आपल्याला लागवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो, ऊस पिकामध्ये गहू पीक आंतरपीक करण्यासाठी लागणाऱ्या सर्व मार्गदर्शनासाठी आजच Sadguru Agro Services डोकी यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.